आता बदल हवो तर आमदार नवो, सावंतवाडी शहरात लावण्यात आलेल्या या बॅनरची चर्चा. दीपक केसरकर यांच्या विरोधात अज्ञाताकडून लावण्यात आलं बॅनर. सावंतवाडी शहरात मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात अचानकपणे बॅनर झळकल्याने सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. आता बदल हवो तर आमदार नवो अशा आशयाचे सावंतवाडी शहरात लावण्यात आलेल्या त्या बॅनरची चर्चा जोरदार सुरू आहे. मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात अज्ञाताकडून हे बॅनर लावण्यात आले. अज्ञाताकडून हे बॅनर लावल्याने बॅनरवरील मजकुरावरून कळतंय हे बॅनर मालवणी भाषेत लिहिण्यात आलंय आणि यात दीपक केसरकरांनी जनतेची कशी फसवणूक केली हेही त्यात लिहिलं गेलंय. हे बॅनर कोणी लावलं असावं याबाबत अद्यापर्यंत कळू शकलेलं नाही. मात्र या बॅनरची सावंतवाडी शहरात सकाळपासून जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Sawantwadi.